बॉलिवूडचा आणखीन एक हिरा हरपलाय. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं वयाच्या 89व्या वर्षी निधन झालं. मुंबईतील राहत्या घरी धर्मेंद्र यांनी शेवटचा श्वास घेतला. विलेपार्लेतील स्मशानभूमीत त्यांच्यावर हा व्हिडिओ जोपर्यंत तुम्ही बघाल तोपर्यंत अंत्यसंस्कार झालेले असतील. धर्मेंद्र यांचं पूर्ण कुटुंब यावेळी उपस्थित आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. त्यांना डिस्चार्जही देण्यात आला होता. पुढचे उपचार मुंबईतील राहत्या घरी त्यांच्यावर करण्यात येत होते, पण त्याआधीच त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. धर्मेंद्र हे नेमकं किती कोटींचं साम्राज्य सोडून गेलेले आहेत, त्यांच्यानंतर त्यांच्या संपत्तीचं विभाजन कशा प्रकारे होणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. धर्मेंद्र यांचा जन्म 8 डिसेंबर 1935ला पंजाबच्या नसरानी गावात झाला. पुढच्या महिन्यात धर्मेंद्र यांचा 90वा वाढदिवस होता. त्याआधीच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. 1960ला ॲक्टिंग करिअरची सुरुवात, त्यानंतर त्यांनी दिलेले एकाहून एक ब्लॉकबस्टर चित्रपट यामुळे 90च्या दशकातील ॲक्शन हिरो धर्मेंद्र बनले. शोले, सीता और गीता, चुपके चुपके, राजा जानी, धरमवीर, फूल और पत्थर असे एकाहून एक सुपरहिट आणि ब्लॉकबस्टर चित्रपट धर्मेंद्र यांनी दिले आणि आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. जवळपास 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेल्या धर्मेंद्र यांचं नेटवर्थ 500 कोटींच्या जवळपास आहे. याशिवाय धर्मेंद्र यांचं लोणावळ्यामध्ये 100 एकरचं एक मोठं फार्म हाऊस सुद्धा आहे. धर्मेंद्र वारंवार फार्म हाऊसमधील नैसर्गिक आणि साध्या जीवनाचे फोटो आणि व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावर शेअर करायचे. शहराचा गजबजाट टाळून शांत वातावरणात वेळ घालवण्यासाठी ते या फार्म हाऊसवर राहायचे. फार्म हाऊसवर त्यांच्यासोबत त्यांच्या पहिल्या पत्नी प्रकाश कौर देखील तिथे राहायच्या. याबद्दल त्यांचा लेख म्हणजेच अभिनेता बॉबी देओल यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. हॉटेल व्यवसायामध्ये सुद्धा धर्मेंद्र यांची मोठी गुंतवणूक आहे. गरम धरम नावाचा त्यांचा ढाबा आहे. ही मॅन नावाचं त्यांचं एक रेस्टॉरंट सुद्धा आहे. यामधून मोठी कमाई धर्मेंद्र यांनी केली आहे. मुंबई आणि लोणावळ्यामध्ये धर्मेंद्र यांच्या अनेक मोठ्या प्रॉपर्टीज आहेत. या व्यतिरिक्त अनेक महागड्या गाड्या देखील त्यांच्याकडे आहे. Range Rover, Evoque, Mercedes Benz SL 500 अशा अनेक अलिशान आणि मोठ्या गाड्या धर्मेंद्र यांच्याकडे आहे. आता याशिवाय बोलायचं झालं तर लोणावळ्यात एका 12 एकर जागेवर 30 कॉटेज असलेलं एक रिसॉर्ट सुद्धा धर्मेंद्र यांच्याकडे आहे. धर्मेंद्र यांच्या एकूणच निधनाने सिनेसृष्टी असेल त्याचबरोबर त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. धर्मेंद्र यांचा परिवार खूप मोठा आहे. धर्मेंद्र यांची 2 लग्न झालेली आहे. त्यांच्या पत्नी हेमा मालिनी, त्याचबरोबर त्यांच्या आणखीन एक पत्नी, त्याचबरोबर त्यांना 6 मुलं आहेत. सनी देओल, बॉबी देओल, ईशा, आहाना, विजेता, अजिता ही 6 मुलं त्यांना आहेत. धर्मेंद्र हे देओल कुटुंबाचे आधारस्तंभ होते. त्यामुळे धर्मेंद्र यांच्यानंतर त्यांच्या एकूणच संपत्तीचा वारसदार कोण होतो, या संपत्तीचं विभाजन कसं होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर गेली 6 दशकं बॉलिवूडवर धर्मेंद्र यांनी राज्य केलं. त्यांची भूमिका असलेले, मुख्य भूमिका असलेले शोले, दादागिरी असे अनेक चित्रपट सुपरहिट झाले. आपण जर बघितलं तर त्यांच्या तगड्या ॲक्शनमुळे बॉलिवूडमध्ये he man म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. धर्मेंद्र यांचा अलीकडेच रॉकी और रानी की प्रेम कहाणी हा चित्रपट सुद्धा गाजलेला होता. धर्मेंद्र यांच्या एकूणच एनर्जीचं फार मोठ्या प्रमाणात कौतुक व्हायचं, कारण 89 वर्षाचे धर्मेंद्र होते, पण त्याआधी सुद्धा त्यांचा शेवटचा चित्रपट उद्या येतोय, म्हणजेच शेवटपर्यंत ते काम करत राहिले. एकूणच आता धर्मेंद्र यांच्या संपत्तीबद्दलची, त्यांच्या ते सोडून गेलेल्या भल्या मोठ्या कोट्यवधींच्या साम्राज्याबद्दलची ही माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न होता. तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.